चिपळूण तालुक्यातील खडपोली एम I D सीमधील सापिस्ट या कंपनीमध्ये काल शुक्रवारी मध्यरात्री कामगारांना कामावर येण्यासाठी मज्जाव करण्यात आला. तत्पूर्वी काल शुक्रवारी सेकंड शिफ्टला असणारे कामगार कंपनीमध्येच असून नाईट शिफ्टला आलेले कंत्राटी कामगारांना कंपनीच्या गेटवर थांबवण्यात आले. काल मध्यरात्री अकरा वाजल्यापासून अद्यापपर्यंत हे सर्व कामगार कंपनीच्या गेटवरती ताटकळत उभे आहेत. आतमध्ये कंपनी व्यवस्थापन, कंत्राटी कामगारांचे ठेकेदार, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आदींची बैठक सुरू असून याबाबत अद्याप कोणताही निर्णय बाहेर आला नसल्यामुळे शेकडोंच्या संख्येने कामगार कंपनीच्या गेटवरती पावसामध्ये तिष्ठत उभे आहेत. याबाबत कंपनी व्यवस्थापनाकडे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. याबाबत अधिक या कामगारांचा पुढील निर्णय काय होतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.